आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चार ऑक्टोबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चार ऑक्टोबर रोजी घडलेल्या घटना. अठराशे चोवीस मेक्सिकोने नवीन संविधान स्वीकारले आणि प्रजासत्ताक बनले. एकोणावीसशे सत्तावीस गस्टन बोर्ग्लम याने माउंट रशमोअरचे शिल्प कोरण्यास सुरुवात केली. एकोणावीसशे चाळीस ब्रेनर पास येथे ॲडॉल्फ हिटलर व बेनिटो मुसोलिनी यांची भेट झाली. एकोणीसशे त्रेचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये युनायटेड स्टेट्सने सोलोमन बेटांवर कब्जा केला. एकोणीसशे सत्तावन्न स्पुतनिक वन पृथ्वीभोवती फिरणारा पहिला कृत्रिम उपग्रह बनला. एकोणीसशे एकोणसाठ सोव्हिएत रशियाच्या लुनिक थ्री अंतराळ यानाने चंद्राभोवती प्रदक्षिणा घातली आणि चंद्राच्या पृथ्वीवरून न दिसणाऱ्या भागाची छायाचित्रे घेतली. एकोणीसशे सहासष्ट युनायटेड किंगडम पासून बासुटोलँडचे स्वातंत्र्य, राष्ट्राचे नवीन नाव लेसोथो. एकोणावीसशे त्र्याऐंशी नेवाडामधील ब्लॅक रॉक डेझर्ट येथे रिचर्ड नॉर्बल याने आपली थ्रस्ट टू ही गाडी ताशी एक हजार एकोणावीस किलोमीटर वेगाने चालवून विश्वविक्रम प्रस्थापित केला. एकोणीसशे ब्याण्णव मोझांबिकमधील गृहयुद्ध संपुष्टात आले. दोन हजार सहा जुलियन असांज यांनी विकिलीक्स सुरू केले. चार ऑक्टोबर रोजी घडलेले जन्म. अठराशे बावीस रुदरफोर्ड हेस, अमेरिकेचे एकोणाविसावे राष्ट्राध्यक्ष. अठराशे चौऱ्याऐंशी रामचंद्र शुक्ला, भारतीय इतिहासकार आणि लेखक. एकोणावीसशे तेरा सरस्वतीबाई राणे, शास्त्रीय गायिका. एकोणावीसशे तेरा मार्टियल सेलेस्टीन, हैती देशाचे पहिले पंतप्रधान. एकोणावीसशे चौदा म वा धोंड, मराठी समीक्षक. एकोणावीसशे सोळा धनसुखलाल तुलसीदास लाकडावाला, अर्थशास्त्रज्ञ व प्राध्यापक. एकोणावीसशे अठ्ठावीस ऑल्विन टाफलर, अमेरिकन पत्रकार व लेखक. एकोणावीसशे पस्तीस अरुण सरनाईक, मराठी चित्रपट व नाट्य अभिनेते. एकोणावीसशे सदोतीस जॅकी कॅलिन्स, इंग्लिश लेखिका व अभिनेत्री. एकोणावीसशे सत्त्याण्णव ऋषभ पंत, भारतीय क्रिकेट खेळाडू. चार ऑक्टोबर रोजी घडलेले निधन. सोळाशे एकोणसत्तर रॅम्ब्रा, डच चित्रकार. अठराशे सत्तेचाळीस राजे प्रतापसिंह भोसले, महाराष्ट्रातील प्रजाहितदक्ष राजे. एकोणावीसशे चार Frederick Auguste Berthold, Statue of लिबर्टीचे रचनाकार. एकोणावीसशे एकवीस केशवराव भोसले, गायक नट. एकोणावीसशे सत्तेचाळीस मॅक्स प्लँक, नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिक शास्त्रज्ञ. एकोणीसशे सहासष्ट अनंत अंतरकर, सत्यकथाचे संपादक. एकोणावीसशे ब्याऐंशी सोपानदेव चौधरी, मराठी कवी. एकोणावीसशे एकोणनव्वद राम मराठे, संगीतकार, गायक व नट, संगीत भूषण. एकोणावीसशे त्र्याण्णव जॉन कावस, अभिनेते. दोन हजार दोन भाई भगत, वृत्तपत्र निवेदक. दोन हजार पंधरा एडिडा नागेश्वर राव, भारतीय दिग्दर्शक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.